विदर्भातील देऊळगावराजाच्या प्रति बालाजी महाराजांच्या यात्रेत आकर्षण ठरलंय गरमागरम चुलीवरचे मांडे व ताईचा स्वादिष्ट वडापाव. तुळजापूर व देऊळगावराजा येथील महिलांचा अभिनव उपक्रम. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. मित्रांनो, यात्रा म्हटलं की एक आनंदाचे पर्व, कारण यात्रेत असते एक अनोखी मजा. लहान मुलापासून ते अगदी वयस्कर व्यक्तीसाठी सुद्धा यात्रेत असते एक अनोखी जादू. म्हणूनच सर्वांना यात्रा ही हवी हवीशी वाटते. आज आपण आलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगावराजाच्या प्रति बालाजी महाराजाच्या यात्रेत. या यात्रेनिमित्ताने दूरदूरच्या गावावरून आलेले वेगवेगळ्या प्रकारचे फिरते पाळणे, गोल गोल चक्र, थरारक दृश्य असणारा मौत का कुवा हे यात्रेकरूंना आकर्षित करत असले तरीही लहान मुलांच्या सोयी या यात्रेत भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारच्या खेळण्यापासून ते अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या खाद्यपदार्थापर्यंत ही यात्रा जबरदस्त भरलेली दिसून येत आहे. पण या यात्रेत याही पेक्षा काहीतरी आगळं वेगळं खास आहे बरं का. देवदर्शना इतकंच लोकप्रिय झालं इथलं एक छोटंसं हॉटेल. हो, अगदी खासच, कारण इथं मिळतोय गरमागरम चुलीवरचा पारंपरिक मांड्याचा स्वाद, तर दुसरीकडे मिळतोय ताईचा गरम गरम स्वादिष्ट वडापाव. तुळजापूर येथील सुजाता स्वसहायता बचत गटाच्या महिलांनी ही भन्नाट कल्पना साकार केली आहे. जिथं यात्रा तिथं चुलीवरचे मांडे हे त्यांच्या व्यवसायाचं ब्रीदवाक्य बनलं आहे. या हॉटेलवर मांड्याचा स्वाद घेण्यासाठी फक्त स्थानिकच नाही तर दूर दूर आलेले भाविकही या मांड्याचा स्वाद घेत आहेत. एका बाजूला भक्ती तर दुसऱ्या बाजूला स्वादिष्ट मांडे हीच या यात्रेची खरी रंगत इथे बघायला मिळत आहे. मांडे स्वस्त असून खूप मस्त लागतात. असं पारंपरिक चुलीवरचं खाणं अल्प दरात सध्या फारसं मिळत नाही. स्वयंपूर्णतेकडे वाटचाल करताना या महिला स्वावलंबनाचा आदर्श घालून देत आहेत. मुलींना रोजगार, महिलांना आत्मविश्वास आणि ग्राहकांना जेवणाची घरगुती चव हे या उपक्रमाचं यश आहे. ही आहे विदर्भातील बदलती वाट, जिथं महिलांनी घेतलेला पुढाकार समाजात सकारात्मक बदल घडवत आहे.
मंडळी नमस्कार. मी आलो आहे बालाजी यात्रेमध्ये आणि या यात्रेमध्ये तुळजापूर येथील सुजाता महिला बचत गटाच्या महिलांनी या यात्रेत चुलीवरचे मांडे, चवदार मांडे या ठिकाणी हॉटेल सुरू केलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी, त्याचबरोबर झणझणीत असा लसणाचा ठेचा सुद्धा सोबत ठेवलेला आहे. या बालाजी यात्रेमध्ये या महिलांसोबत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
कशी आहे तुमची आठवण?
नमस्कार सर, मी वंदना राजू कांबळे, सुजाता महिला बचत गट तुळजापूर येथून आम्ही आलेलो आहे आणि बालाजी संस्थेतर्फे आम्हाला हे स्टॉल लावायला परवानगी भेटली आणि आकाश कासार यांच्यातर्फे यांनी स्टॉल लावायला सांगितला. तर आमचा प्रतिसाद खूप छान आहे सर आणि मला एवढा आनंद होतोय की एवढ्या यात्रेमध्ये बाजरीची भाकर आणि चुलीवरचे मांडे हे कोणाकडेच नाहीये, फक्त मी स्वतःच एकटीने स्टॉल लावला आणि यांना म्हणजे 11 वाजेच्या नंतर सर्वांचे दुकान बंद झाल्यानंतर हे सर्व दुकानदार लोक माझ्याकडे जेवायला येतात, तर मला खूप आनंद होतो आणि त्यांचा पण प्रतिसाद खूप चांगला आहे आणि त्यांना पण एवढा आनंद झाला की ते सांगताय मला की आम्ही प्रत्येक यात्रेमध्ये गेलो ना तर कोणत्याही यात्रेमध्ये असं तुमच्यासारखा स्टॉल नाहीये.